राज्य क्रीडा विकास विभागाचा महत्त्वाचा निर्णय, क्रीडा सुविधांसाठी 50 कोटींच्या निधीची तरतूद करण्यात येणार आहे. प्रत्येक गावात 10 लाखांपर्यंतचं क्रीडा साहित्य पुरवलं जाईल. मंत्री Dattatray Bharane यांनी या संबंधातली मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे क्रीडा सुविधांसाठी 50 कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर राज्य क्रीडा विकास विभागानं हा महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलाय. क्रीडा सुविधांसाठी 50 कोटींच्या निधीची तरतूद करण्यात येणार आहे. प्रत्येक गावात 10 लाखांपर्यंतचं क्रीडा साहित्य पुरवलं जाणार आहे. मंत्री Dattatray Bharane यांनी यासाठी निधीची मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे राज्य क्रीडा सुविधांसाठी आता महत्त्वाचा निर्णय घेण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. राज्यातील खेळाडूंसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. ज्या क्रीडा संस्था आहे त्यांना सुविधा पुरवण्यासाठी आता अतिशय महत्त्वाचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. क्रीडा सुविधांसाठी 50 कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रत्येक गावात 10 लाखांपर्यंतचं क्रीडा साहित्य हे पुरवलं जाणार आहे. त्यामुळे एकंदरीतच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे सातत्यानं मागणी केली जात होती की शाळांमध्ये देखील क्रीडा साहित्य पुरवलं जावं. आता या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे.